जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर सध्या मी खूप न्यूज बघते आहे सध्या छत्रपती संभाजीनगरची. ही प्रभाग क्रमांक 14मधून वंचित बहुजनचे चारीच्या चारी उमेदवार निवडून आले होते. परंतु काही भाजपचे जे काय सत्ताधिकारी आहेत त्यांनी प्रशासनावर दबाव आणून परत recounting केली आणि त्या रिकाउंटिंगमध्ये चारीच्या चारी उमेदवार पाडण्यात आले. हे कसं शक्य आहे? मतदारसंघाचा निर्णय अंतिम निर्णय असतो, तरी पण हा जो गफला करण्यात आलेला आहे, जे काही उच्च सत्ताधिकाऱ्यांनी काउंटिंग करून हे चारही उमेदवार पाडण्यात आले, कसं शक्य आहे हे? या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला समानता आणि समान अधिकार आणि समान गोष्टी आहे सगळ्यांसाठी. परंतु तुम्हाला कुठला पक्ष पुढे जात आहे स्वबळावर, स्वमेहनतीवर, स्वकष्टाने जर कुठला पक्ष पुढे जात आहे, त्या पक्षाचे उमेदवार जर निवडून येत आहे स्वकष्टाने, तर हे तुम्हाला बघण्यात येत नाही का? हं? हे पूर्णतः चुकीचं आहे. जो काही अंतिम निर्णय असतो, पहिला जो काही निर्णय असतो तो अंतिम निर्णय असतो. याला आणि चारीच्या चारी recounting करून चारही उमेदवार कसं काय पडू शकताय? हे सांगणे, कसं काय पडू शकतंय? हा फ्रॉडपणा झाला आहे आणि काही लोक सत्तेत येण्यासाठी इतके फ्रॉडपणे करताय, तर लोक त्यांना निवडून कसं काय देऊ शकताय? हं? हा जो काही राजकारणामध्ये जो काही चालू आहे काही सत्ताधिकाऱ्यांचा हा फक्त बंडखोरपणा आहे. सो पुढे येण्यासाठी ते काही करू शकताय. याच्यावर निर्णय व्हायला हवा. माझ्या सगळ्या आंबेडकर अनुयायांना सांगणं आहे की आपण कायद्याच्या बाहेर जायचं नाही, कारण कायदा आपल्या बापाचा आहे. आपण आपल्या कायदे आणि त्याचा आदर केला पाहिजे. आणि जो काही निर्णय लागणार आहे, I hope हा सत्याचाच असणार आहे, हे सांगणे. जय भीम, जय शिवराय.